नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला 12 HPची माहिती आणि त्याच्यासाठी वखरणी कोणती बसते, काय बसते याची पूर्ण डिटेल्स देणार आहोत. तर चला सुरुवात करू आपल्याकडे जे खास आयटम आहे साथी यंत्र, त्याच्यापासून चालू करू. पाहू शकता साथी यंत्र, याचे जे फुल व्हिडिओ आहे, ह्याची फुल इन्फॉर्मेशन ही आपल्या चॅनलवर लॉंग व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, ती बघू शकता तुम्ही, किंवा या व्हिडिओमध्ये मी लिंक पण टाकतो त्या व्हिडिओची. तर हे पाहू शकता तुम्ही, पॉवर विडरसाठी नाही, हा हा टिलरसाठी आहे. विडरसाठी घेतला तर हा येतो थोडा लाईटमध्ये, हा लॉंगमध्ये आणि हार्डनेसमध्ये येतो. हा टायर साईज दोन्हीची एकच आहे. परत पाईप पण एकच आहे, 3.5 फुटी मागचा. ह्याच्यासोबत 3 कोळप्याच्या पासा, परत 3.5 फुटी एक पास आणि 5 फणी मोगडा येतो. परत हे पाहू शकता जे आपल्या पॉवर टिलरची हिच पण ह्याला येऊन जाते. बाकी ह्याला धडी वगैरे सगळे सिस्टम आहे ते आपण ह्याच्यामध्ये दिलेलं आहे व्हिडिओमध्ये, लॉंग व्हिडिओमध्ये. हे शॉर्टमध्ये तुम्हाला काय काय मिळतील त्याच्यासाठी आहे. पाहू शकता हे जे पॉवर विडर आहे त्यासाठी हे साथी यंत्र आहे. हे पाहू शकता एकच आहे दोन्ही डायग्रॅम, फक्त ह्याच्यामध्ये साईज कमी जास्त आहे. पाहू शकता दोन्हीची साईज, टायर साईज एकच आहे. परत ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता जर हायड्रोलिक वखरच्या रेंजमध्ये आले तर पाहू शकता हे हायड्रोलिक वखर आपल्याकडे CNC cutting असल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामधून कस्टमर येतात. कारण हे पाहू शकता हे जे हायड्रोलिक आवत आहे हे पाहू शकता दोन बोटावर कमी जास्त करता येतं. हे बघा, म्हणजे एवढी ह्याची वेट एकदम हाय, ह्याचं वेट आहे तरी पण हा एकदम दोन बोटावर फिरतो. याची खासियत अशी की ह्याला प्रत्येक जागेवर बुशिंग वगैरे केलेली आहे. बुशिंग दाखवा, पाहू शकता इथं बुश मारलेलं आहे, इथं बुश मारलेलं आहे. एकदम हेवी वेट आहे. पाहू शकता तुम्ही, एक अंगठ्याने म्हणलात तर या काय परत एकदा ढकलून दाखवतो, फक्त अंगठ्याने पण आला टाकून देता येतं. परत हायड्रोलिक रॉड पण आपण बाकीच्या सारखं ह्याच्यामध्ये वेल्डिंग करून नाही वापरत. ह्याच्यामध्ये भरपूर मार्केटमध्ये जे वखर आहेत त्याला इथं जे वेल्डिंगचा 16 mmचा गज वापरतात हा डब्या सुट्ट्या आणून ह्याच्यामध्ये, कारण ह्याची जी लांबी आहे ही परफेक्ट ह्याची मॅच होत नाहीये, ही मॅच होते कारण हा ओरिजिनल कंपनीचा रॉड आहे, जुगाड केलेला नाहीये, त्यामुळे जास्त काळ टिकतो. परत त्याच्यामध्ये 12 HP 13 HP आहेत आपल्याकडे मॉडेल पॉवर विडरमध्ये. हा पाहू शकता आपला खास पॉवर विडर आहे हा 13 HPचा मायजिओचा. तर ह्याचं पाहू शकता एकदम सेल्फ स्टार्ट वगैरे सगळं आहे. बॅक रोटरीमध्ये उसाला, केळीला, हळदीला भरणीसाठी एक नंबर चालतो. परत सिंगल ब्रेक सुविधा येते याला, दोन्ही सिंगल ब्रेक. परत हा ॲटो क्लच पण ह्याला येऊन जातो. एक्सलेटर पाहू शकता, दोन चाव्या येऊन जातात सोबत.
अजून ह्याच्यामध्ये इनलाईन गिअर सिस्टम दिलेली आहे, केबल वगैरे बंद केलेलं आहे. परत बॅक रोटरीमध्ये पण रिव्हर्स फॉरवर्ड येऊन जाणार आहे तुम्हाला. परत तुम्ही याला हे हायड्रोलिक आउट, हे पण 13 HPचंच मशीन आहे, हे पण 13 HPचं आहे. त्याला पाहू शकता हे बॅक रोटर असं बसतं ह्या 3 आणि 3 6 नाटामध्ये, हे पाहू शकता हे इथून अटॅच केलेलं आहे. परत हे जर रोटर काढलं तर हे जे रोटर आहे आपलं, हे रोटर इथं बसलेलं आहे, हे पाहू शकता. आणि इथं आपलं हुका असतं, तर हुकाला आपण ट्रॉली, साथी यंत्र किंवा हायड्रोलिक वखर घेतलं, हे दोन्ही पण तुम्ही जोडू शकता ह्याच्यामध्ये. परत तुमची जर बॅटरी डिस्चार्ज झाली तर इथं रिकॉईल दिलेली आहे, रिकॉईलने तुम्ही चालू करू शकता. परत ह्याच्यामध्ये अजून बघायचं झालं तर एकदम बाकीच्या कंपन्यापेक्षा ह्याच्यामध्ये थोडंफार अपडेट सिस्टम दिली आहे, जेणेकरून शेतकऱ्याला व्यवस्थित चालवता यावं, नो व्हायब्रेशन होवा. पुढे जाताना माती लावा, मागे येताना माती लावा, दोन्ही दिशेनं हा माती लावतो, दोन्ही दिशेनं फिरतो, माती लावतो, चाळणी पण दोन्ही दिशेनं करतो. तर ह्याला तुम्ही ट्रॉली बसू शकता, परत हायड्रोलिक वखरणी करू शकता, माती लावू शकता. परत जर तुमचं नांगरट केलेलं असेल रान, त्याच्यामध्ये तुम्ही ह्याला जवळपास 4 फूट रोटा जोडू शकता, एकदम चांगल्या प्रकारे व्यवस्थित. सेंटर रोटर, तर सेंटर रोटर वापरायचा नसेल तर बॅक पण तुम्ही चाळणीसाठी वापरू शकता. दोन्ही रोटर चाळणीसाठी येतात आणि एक मागचे जे 2 रोटर आहेत त्याच्यामध्ये एक तुम्ही माती लावू शकता एकानं, एकानं चाळणी करू शकता. चाळणीसाठी टोटल 2 आणि माती लावण्यासाठी 1, असे 3 रोटावेटर तुम्हाला येऊन जाते त्याच्यासोबत. तर हा घेण्यासाठी संपर्क करा आणि ह्याची जी प्राईज आहे ती प्राईससाठी एक वेळेस नक्की कॉल करा, कारण रेट बदलत राहतात, त्याच्यामुळं व्हिडिओमध्ये प्राईस सांगत नाहीये. नक्की एक वेळेस संपर्क करा, कॉल करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.